नमस्कार, आज आपण वटपौर्णिमा स्पेशल मराठी उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. उखाणे पाहूयात. पहिला उखाणा, यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे दहा जून. रावांचे नाव घेते काळेलांची सून. रावांचे नाव घेते काळेलांची सून. दुसरा उखाणा, मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. तिसरा उखाणा, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. चौथा उखाणा, आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. पाचवा उखाणा, कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. पुढचा उखाणा, झाडे लावा झाडे जगवा अशी मी करते आपल्याकडे मागणी. झाडे लावा झाडे जगवा अशी मी करते आपल्याकडे मागणी. रावांचे नाव घेते सात जन्मी असू देत त्यांची मी साजनी. रावांचे नाव घेते सात जन्मी असू देत मी त्यांची साजनी. सातवा उखाणा, वटवृक्षाचे झाड लावून करूया वटपौर्णिमा साजरी. वटवृक्षाचे झाड लावून करूया वटपौर्णिमा साजरी. राव म्हणतात मी आहे फार लाजरी. राव म्हणतात मी आहे फार लाजरी. आठवा उखाणा, वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. शेवटचा उखाणा, थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा. थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा. नितीनरावांचे नाव ऐकण्यास सर्वजण झाले गोळा. नितीनरावांचे नाव ऐकण्यास सर्वजण झाले गोळा. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.